आणखी एक मोठी बातमी सध्या सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यासंदर्भात सध्या समोर येते. महाराष्ट्र हितासाठी कुटुंबांना एकत्र येणं गरजेचं आहे, सुप्रिया सुळे यांनी सूचक वक्तव्य केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीतच एकीकडे ठाकरे बंधूंची एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच आता सुप्रिया सुळे यांचं देखील वक्तव्य सध्या चर्चेत आलंय.
सगळ्यांनी महाराष्ट्रासाठी, सगळ्याच पक्षांनी, कुटुंबांनी, सगळेच पक्ष, सगळ्या कुटुंबांनी महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येणं ही चांगलीच गोष्ट आहे. मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना गेले 3 महिने वारंवार विनंती करते की महाराष्ट्रातला क्राईम असेल, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, महाराष्ट्रातल्या महिलांवर होणारे अन्याय असतील, महाराष्ट्रात होणारे शिक्षकांच्या आत्महत्या असतील, याच्यासाठी ऑल पार्टी कमिटी करा.
त्यामुळे एकंदरीतच आता सुप्रिया सुळेंचं हे वक्तव्य सध्या चर्चेत आलंय.